रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णा महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण ताल रूपकमधील किस्मे प्रकार आज आपण पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण जपताल, तीनताल ह्या तालामध्ये किस्मे तुकडे वगैरे पाहिले होते. आज आपण रूपक तालाचे किस्मे प्रकार पाहणार आहोत. माझ रूपक तालाचे माहिती सर्व मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेले आहे. आज आपण त्या तालामध्ये किस्मे प्रकार कसे वाजवायचे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर रूपक तालाची माहिती आपल्याला सांगितली आहे. सात मात्रा येत्या. हा ठेका आपण पहिल्यांदा वाजवूया आणि मग ह्यामध्ये किस्मे बघूया. तीन तीन ना. आता ह्यातले प्रकार किस्मे कसे वाजवायचे? तीन तीन ना ना तीन तीन ना ना तीन. हा झाला पहिला प्रकार. कसा आहे बघा, तीन तीन ना ना धिन धिन ना ना धिन धिन ना ना. तीन तीन ना ना धिन धिन ना ना धिन धिन ना ना. ओके, हा झाला पहिला प्रकार. आता ह्यातला मध्ये दुसरा प्रकार कसा सांगता येईल? तीन तीन ना ना धिन धिन ना ना घेणं धिन धिन ना ना घेणं तीन तीन ना ना धिन ना ना घेणं धिन धिन ना ना घेणं तीन तीन ना ना. नाना घेणं कसं वाजवायचं मी सांगितलेलं आहे, नाना घेणं. ओके, तीन तीन ना ना धिन धिन ना ना घेणं. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.